नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. घराची भिंत पडून त्याखाली दबून इसमाचा मृत्यू. लाखांदूर तालुक्यातील घटना. जुन्या घराची भिंत कोसळून त्याखाली दबून एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज दिनांक सात जुलै रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील करांडला येथे घडली. या घटनेत योगेश खुशाल देशमुख, वय पस्तीस वर्षे, राहणार करांडला यांचा या भिंतीमध्ये दबून दुर्दैवी मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार घटनेतील मृत योगेश देशमुख यांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे. त्यामुळे घटनेच्या दिवशी योगेश देशमुख हा सकाळी शेतीवरील काम करून घरी परतला आणि दुपारच्या सुमारास आपल्या जुन्या घराशेजारी काही काम करीत होता. दरम्यान एकाएक जुन्या घराची मातीची भिंत कोसळली. त्यामुळे भिंतीशेजारी काम करीत असलेला योगेश हा त्या भिंतीच्या मलब्यात दबला. दरम्यान ही घटना कुटुंबियांसह शेजाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी मदतीची बोलावणी करीत योगेश देशमुख यांना मलब्यातून बाहेर काढले आणि तात्काळ लाखांदूर ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. मात्र तेथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून लाखांदूर पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला आणि मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवागारात पाठविले. या घटनेत शनिवारच्या रात्रीला आलेल्या पावसामुळेच भिंत पडून त्याखाली दबून योगेश देशमुख यांचा मृत्यू झाला असून शासनाकडून त्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. योगेश देशमुख यांच्या मृत्यूपश्चात पत्नी, एक तीन वर्षाची चिमुकली आणि बराच मोठा आप्तपरिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर आजच स्थानिक करांडला येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यविधीचा कार्यक्रम पार पडणार आहे. घटनेतील मृत योगेश देशमुख यांचा शेती हाच मुख्य व्यवसाय असून या व्यतिरिक्त मोलमजुरी करून ते आपले कुटुंब चालवायचे. परिवारातील ते एकमेव कमावते व्यक्ती असल्याने कुटुंबातील पत्नी व तीन वर्षाच्या चिमुकलीचा ते एकमेव आसरा होते. मात्र आता त्यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर तीन वर्षाच्या चिमुकलीचा आसरा हरपला आहे. योगेश देशमुख यांची तीन महिन्याची एक मुलगी असून अद्याप तिचे नामकरण सुद्धा होण्यास असल्याची माहिती आहे. घर पडून मृत्यू झाल्याची नुकसानदायक घटना घडल्याने येथील तलाठी पंकज डुंबरे यांना पंचनामा केला काय यासंबंधी विचारले असता माझ्याकडे कोतवाल नाही आणि मी भंडारा येथे दवाखान्यात असल्याने उद्या त्या घटनेचा पंचनामा करणार असल्याचे त्यांनी सांगितले.